गेल्या काही दिवसांपासून कांदा हा ग्राहकांना दरवाढीने रडवत असल्याचे दिसून येत होते. कांद्याची आवक वाढल्याने दर खाली यायला लागलेत. वाशी एपीएमसी मार्केटमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सध्या कांद्याचे दर चाळीस ते साठ रुपये प्रति किलोच्या दरम्यान स्थिरावलेत, जे काही दिवसांपूर्वी गगनाला भिडले होते. कांद्याच्या किमतीमध्ये दहा ते वीस रुपयांची घट झाल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. यामुळे आधी अर्धा किलो कांदा खरेदी करणारे ग्राहक आता एक किलोपर्यंत खरेदी करत आहेत. बाजारात कांद्याची उपलब्धता ही चांगल्या प्रमाणात असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले.
काय भाव चालू आहेत आता कांद्याचे?
चाळीस, पन्नास, साठ, तीन भाव आहेत.
साठ चालू.
हम्म.
आधीपेक्षा कमी जास्त?
कमी झालाय आधीपेक्षा.
कमी झाले.
आता या चार दिवसातच कमी झालाय.
कमी झालेलं आहे. आणि अ, तुम्ही आता ग्राहक आहात बरोबर? तर म्हणजे कमी झालेत भाव तर तुम्हाला काय वाटतं? चांगली.
काय आता इथं कमी झाले तर तिथं मार्केटमध्ये पण आम्ही विकतो, तिथं पण कमीनच मागणार त्यांना. आपल्या आधी त्यांना माहित असतं, ते पहिले माहि आम्ही इथं घेतोय तर त्यात तर अजून विकायच्या आधी त्यांना माहिती असतं कांद्याचा भाव कमी झालाय.
हा.
मग ते आधीच साठनी.
ओके, कसा होता आधीचा भाव? कितीचा फरक पडलाय तरी आता?
काय दहा दहा रुपयाचा तर फरक पडलाय. काय पडलाय?
दहा वीस रुपयाचा
हा, दहा वीसचा पण नाही, दहाचाच पडला म्हणायचं. तीन क्वालिटीचे कांदे तर तिन्ही क्वालिटीमध्ये दहा दहाचाच फरक पडला.
दहा. अच्छा, म्हणजे क्वालिटी प्रमाणे ग्राहक घेत.
का हा कांदे क्वालिटी हा घेणारे पण गिरायक क्वालिटी प्रमाणेच घेणार ना.
ओके, म्हणजे तरी कोणत्या कांद्याला जास्त भाव म्हणजे ग्राहक घेतात?
मीडियमच्या हिशोबानेच भाव जा घे- घेणारे गिरायक असतात मीडियम.
म्हणजे कसे आहे तीस चाळीस?
आता इथं चाळीस ना, चाळीसचा जरी असला तर जे आपण विकणार तिथं दहा पाच काढणारच ना. त्या हिशोबाने ते लोक जे ज्या चांगल्या क्वालिटीचे लोक घेतात ते चांगले हायफाय आले असतात ते चांगले कांदे घेतात. जे मीडियम क्वालिटी हे जे लोक असतात ते कमी पैशाचे घेतात.
ओके, मग कसा प्रतिसाद येतो आता ग्राहकांचा की कमी भाव झाले त्यामुळे कसा आनंद काय?
असे असतं. गिरायकांना वाटतं अजून कमीच भावाचे द्यावे अन्न आम्हाला, असं वाटतं.
ओके,
कोण पण असू देत. आता आम्ही पण इथं घेताना असं वाटतं अजून कमी भावाचे असावं.
पण आता मध्यंतरी खूप भाव वाढलेले की आभाळाला टेकलेले, काय ऐंशी नव्वद रुपये झालेले, पण त्यापेक्षा आता म- बऱ्यापैकी कमी आहे, चाळीस पासून स्टार्टिंग आहे.
जे माणूस अर्धा किलो घेऊन खात होतं ते एक किलो घेऊन खातं आता, असं आहे.
म्हणजे
जे दोन किलो घेत होतं ते एक किलो घेतं, असा विचार करतं.
कांद्याची आवक वाढली वाढलेली आहे.
वाढले.
मार्केटमध्ये कांदे आहेत आहेत.
आहेत आहेत बऱ्यापैकी आहेत.
ओके, मग तुमचं नाव?
माझं नाव वर्षा ज्ञानेश्वर खांडेकर.